बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कलमठ येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निमित्ताने गावातून कलमठ ग्रामविकास फेरी काढण्यात आली. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात एकाच वेळी अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे उद्घाटन करताना ऑनलाईन संबोधित केले. संपूर्ण राज्यात आजच्या अभियान शुभारंभ निमित्ताने ग्रामसभा आयोजित करण्यात आल्या होत्या. आजच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान निमित्ताने कलमठ गावात आगळं वेगळं नियोजन कलमठ ग्रामपंचायत माध्यमातून करण्यात आले. सकाळी साडेआठ वाजता ग्रामविकास फेरीचे आयोजन करून ग्रामसभेला जाण्याचे नियोजन करण्यात आले होते. या ग्रामविकास फेरीला ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याने सकाळी साडेआठ वाजता या फेरीचे शोभायात्रेत रूपांतर झाले. या ग्रामविकास फेरीत पारंपरिक शेतकऱ्यांची बैलगाडी, सावित्रीबाई, संत गाडगेबाबा, अहिल्यादेवी होळकर यांच्या वेशभूषा, ढोल पथक, पारंपरिक महिलांनी सादर केलेल्या फुगड्या अशा वातावरणात ग्रामविकास फेरी पार पडली. त्यानंतर कलमठ कलेश्वर सभागृहात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची ग्रामसभा सरपंच संदीप मेस्त्री यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सभेचा शुभारंभ ऐंशी वर्षाच्या आजी सुमती चिंदरकर आणि संत गाडगेबाबा वेशभूषेतील स्वप्नील मेस्त्री यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या सभेला तीनशे पेक्षा जास्त ग्रामस्थांनी या ग्रामसभेत हजेरी लावली. या सभेत गावातील विविध विकास कामांबाबत चर्चा झाली. तसेच या सभेचे विशेष महत्त्व ग्रामसेवक प्रवीण कुडतरकर यांनी पटवून दिले. शंभर गुणांच्या कार्यक्रमात जबाबदारी वाटून घेऊया, कलमठ गावाला राज्याच्या नकाशावर झळकवण्यासाठी सर्वांनी मेहनत करूया असे बोलताना सरपंच संदीप मेस्त्री म्हणाले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी कलमठ ग्रामपंचायतला ग्रामस्थांनी हात उंचावत अभिनयात यश प्राप्त करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण कुडतरकर यांनी आभार मानले. यावेळी उपसरपंच दिनेश गोठणकर, माजी सरपंच महेश लाड, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण कुडतरकर, सतीश नाडकर्णी, सदस्य नितीन पवार, अनुप वारंग, सुप्रिया मेस्त्री, स्वाती नारकर, सचिन खोचरे, पप्पू यादव, माजी सरपंच विनीता बुचडे, प्रीती मेस्त्री, प्रियाली आचरेकर, श्रेयस चिंदरकर, नजराना शेख, देविका गुरव, निसार शेख, संपर्क अधिकारी आरोग्यसेवक चंद्रमणी कदम, तनिष्का लोकरे, तेजस लोकरे, गुरु वर्देकर, तन्वीर शिरगावकर आणि ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते. पहा कलमठ ग्रामपंचायतची आगळी वेगळी ग्रामसभा.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा, लढत जा, आता थांबायचं नाही. रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.